चाळीसगावचं नवं गार्डन, नव्या आनंदाची सुरुवात. सर्व सोयी सुविधांनी सजलेलं नवं गार्डन आता चाळीसगावचं नवं आकर्षण बनलं आहे. सुंदर चालण्याचे मार्ग, हिरवीगार झाडं आणि संध्याकाळी चमकणाऱ्या लाईट्स, सगळंच मन मोहून टाकणारं. चालण्यासाठी, कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी, मुलांच्या खेळण्यासाठी हे ठिकाण खरंच एक नवं आनंदस्थान बनलं आहे. चाळीसगावच्या प्रत्येक नागरिकासाठी हे गार्डन म्हणजे मनाला ताजेतवाने करणारी भेट आहे.